नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी दमदार चर्चा घेऊन आलोय. 20 तारखेला मतदान झालं, 23 तारखेला मतमोजणी झाली, 5 तारखेला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा शपथविधी झाला. परंतु महाराष्ट्रातला जो गदारोळ सुरू आहे EVM machine बाबत, तो काय थांबता थांबेना. तर महाराष्ट्रात पुन्हा निवडणुका घ्या असं महाराष्ट्रामध्ये एकंदरीत वातावरण सुरू झालंय. तोच विषय आज घेऊन आलेलो आहे की त्याच विषयाची आपली आज चर्चा आहे. तर आपण सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबा, त्यानंतर आपल्याला घंटी दिसते, घंटी दाबा आणि घंटी दाबल्यानंतर ऑल येते, ऑल बटन दाबा, म्हणजे चॅनल सबस्क्राईब झाला. आपल्याला नवनवीन व्हिडिओ असेच महाराष्ट्रातले देशातले व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील, त्यात बरं तालुक्यातले व्हिडिओ पाहायला मिळतील. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही आपल्या सर्वांना विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये निवडणुका झाल्या, जोरदार असा घमासान झाला, महायुतीला फार मोठा यश मिळाला, अशा जोरजोर वल्गना झाल्या आणि जवळपास 233 सीटा निवडून आल्या. भारतीय जनता पक्षाचे 133 आल्या, अजित पवाराचे 41 आल्या, एकनाथ शिंदेच्या 57 सीटा आल्या. हेच आपण पाहिलं. निवडणुकीच्या अगोदरची जी चर्चा होती त्यात असं म्हटलं जायचं की महाविकास आघाडीचं सरकार येईल आणि महायुतीच्या जेमतेम 100च्या वरती जागा येतील असं महाराष्ट्रामध्ये चित्र होतं. सगळ्या चॅनलने असंच दाखवलं होतं, पण एकच चॅनल असा होता तो चाणक्य म्हणून, त्या चॅनलनं फक्त दाखवलं होतं की महायुतीला 200च्या वर जागा मिळतील. सगळ्या मोठ्या मोठ्या पत्रकारांनी, मोठ्या मोठ्या विद्वानांनी महाराष्ट्राच्या निवडणुकीचा सर्वे केला होता, आपण पाहिलं. परंतु हा सर्वे सबसेल फेल ठरला तो म्हणजे EVM मशीनमुळं. असाच सर्वे गुजरातमध्ये झाला होता, मध्य प्रदेशात झालता, राजस्थानमध्ये झालता. तर त्यावेळेस देखील असाच सर्वे झाला होता आणि या सर्वेत देखील तिथं देखील भारतीय जनता पक्षाची पिछेहाट दाखवत होती. परंतु EVM मशीनची जी जादू आहे ती अशी जादू चालली की या राज्यात सुद्धा भारतीय जनता पक्ष हा सुसाट पळाला, म्हणजे तो थांबता थांबेना आणि कुणाला सापडता सापडना असं झालं. म्हणजे भारतीय जनता पक्ष एवढा फास्ट पळाला EVM मशीनच्या माध्यमातून, तो महाराष्ट्रापर्यंत अजून थांबला नाही. म्हणजे आपण काल परवाच्या ज्या महाराष्ट्राच्या निवडणुका पाहिल्या, महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये फक्त जेमतेम 4-5 आमदार निवडून येतील भारतीय जनता पक्षाचा असं सगळेच चॅनलवाले सांगत होते, सगळेच राजकीय अभ्यासक सांगत होते. परंतु तिथं देखील भारतीय जनता पक्ष 50 प्लस गेला, म्हणजे तिथं देखील EVM मशीनची एवढी जादू चालली, EVM machine एकदम सुसाटच पळाली. त्यात नंतर महाराष्ट्रात निवडणुका झाल्या, महाराष्ट्रात देखील हीच परिस्थिती होती. परंतु महाराष्ट्रात देखील असंच झालं की एवढं ज्या फास्ट EVM machine पळालं की ते काय थांबता थांबलंच नाही. आणि आता विरोधक म्हणजे जे सत्ताधारी आहेत आत्ताचे, हे सांगतायत की लोकसभेला जेव्हा तुमच्या 31 जागा आल्या तेव्हा EVM दिसलं नाही का, आताच कसं EVM दिसतंय? म्हणजे असं भारताची लोकशाही जर टिकवायची असेल तर मात्र विरोधी पक्ष देखील टिकला पाहिजे. विरोधी पक्ष नसेल तर लोकशाही टिकणार नाही. आणि लोकशाही जर मोडीत निघाली, जर तुम्ही आम्ही हे जे बातम्या सांगतो, तुम्ही जे बघताय हे सुद्धा तुम्हाला बघणं कठीण होईल. त्यातच तुमच्या ज्या समजा नोकरदार असेल, नोकरदाराला 12 महिन्याची पगार मिळते तर त्याला 8च महिन्याची मिळेल, म्हणजे हुकुमशाहीमध्ये पगार असं होईल. तर असं न होऊ देता आपण लोकशाही टिकवण्यासाठी काम केलं पाहिजे सर्वांनी. तर त्यासाठी सर्वप्रथम सगळ्यात पुढे आलाय म्हणजे भारतातलं, महाराष्ट्र राज्यातलं, सोलापूर जिल्ह्यातलं, माळशिरस तालुक्यातलं मारकडवाडी हे गाव. आज मारकडवाडी गावाने महाराष्ट्राला नव्हे तर देशाला आदर्श घालून दिलाय की मारकडवाडी गावातून EVMच्या विरोधात सर्वप्रथम देशात जर पुन्हा निवडणुका घेतल्या किंवा महाराष्ट्रातच जर पुन्हा निवडणुका घेतल्या तर चित्र मात्र वेगळं होऊ शकतं. आणि ह्या निवडणुका बॅलेट पेपरवरती घ्या असं सर्वांचं मत आहे. म्हणजे जे मारकडवाडीच्या ग्रामस्थांनी ठरवलं होतं की बाबा आम्ही भारतीय जनता पक्षाला मतदानच दिलं नाही तर आमचं मतदान गेलं कसं हे आम्हाला शासनाने दाखवून द्यावं, तर त्यासाठी आम्हाला आमच्याच मताची टॅली करायची. म्हणजे आमच्या गावात आम्ही बॅलेट पेपरवरती मतदान घेणार आणि आम्हीच बघणार की आमचं मतदान गेलं कुठं. म्हणजे आम्ही जर भाजपला मतदान दिलं नाही तरी आमचं भारतीय जनता पक्षाला मतदान कसं काय तिकडे गेलं, हे मतदान कसं गेलं हे या ठिकाणचे जे उत्तम जानकर म्हणून आमदार आहेत त्यांनी देखील सांगितलं की माझी मतं कशी ट्रान्सफर तिकडे झाली. त्यांचा असा अंदाज आहे की बाबा भारतीय जनता पक्षाला या तालुक्यामध्ये अवघं 50 ते 56 हजार मतदान पडायला पाहिजे होतं, तर ते 1 लाखाच्या पुढं कसं काय गेलं. म्हणजे जवळपास 50,000 ते 60,000 मतं ही तिकडे ट्रान्सफर झाली, त्यामुळे तिकडे मतं वाढली असं त्यांचं मत आहे. आता त्यांनी तिथं मारकडवाडीमध्ये मतदान घ्यायचं ठरवलं होतं, परंतु त्यांना शासनाने मतदान घेऊ दिलं नाही. मग आता तिथली लोक आंदोलनाला बसले, ती मारकडवाडीतली आंदोलनाला बसले ती. आता आंदोलन त्यांचं जोरदार सुरू, रोज टीव्हीला त्याच्या बातम्या येते ते. त्यातच त्या आंदोलनाला शासनाने दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज म्हणजे रविवारी शरद पवार जे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वासर्वे आहेत, शरद पवार यांनी या आंदोलनाला भेट द्यायचं ठरवलंय आणि या आंदोलनाला भेटण्यासाठी शरद पवार हे पोहोचलेले देखील आहेत, तर त्यांची तिथं सभा देखील होणार आहे. आता हे पाहून महाराष्ट्रातले नव्हे तर देशातले सगळेच नेते शरद पवार या मारकडवाडी गावाला भेट देण्यासाठी येणार हे मात्र नक्कीच आहे. त्यातच राहुल गांधी, केंद्रातले जे विरोधी, लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी, काँग्रेस पक्षाने देखील या आंदोलनामध्ये उडी घेतलेली आहे. काँग्रेस पक्षाचे जे देशाचे अध्यक्ष आहेत मल्लिकार्जुन खरगे यांनी देखील सांगितलेलं आहे की आपल्याला ईव्हीएम विरोधात लढायचं आहे, ईव्हीएम विरोधात मोठं आंदोलन उभं करावं लागणार आहे. त्यातच राहुल गांधी यांनी देखील सांगितलेलं आहे की माझ्या आंदोलनाची दिशा ईव्हीएमच्या विरोधातली ती मी आता मारकडवाडीतून सुरुवात करणार आहे. म्हणजे मारकडवाडी हे ईव्हीएमच्या विरोधातलं देशातलं केंद्रबिंदू बनू पाहतंय. म्हणजे या ठिकाणाहून सगळ्या पक्षाची लोक येऊन भेटून आंदोलनाला सुरुवात करणार. म्हणजे देशातून ईव्हीएम हटाव आणि देश बचाव. जर ईव्हीएम हटवलं तरच देश वाचल असं सर्वांना आता वाटू लागलेलं आहे. त्याच्यामुळं ईव्हीएम हटवणं हे गरजेचं आहे आणि भारताची लोकशाही वाचवणं देखील गरजेचं आहे. आणि ही लोकशाही वाचवण्यासाठी भारतातील जे विरोधी पक्ष आहेत सगळे, जेवढे पण काही विरोधी पक्ष, तृणमूल काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, मनसे असेल, बच्चू कडूचा पक्ष असेल किंवा देशातले अजून मोठे मोठे पक्ष, समाजवादी पक्ष असेल, आप असेल किंवा नितीश कुमार जरी सत्तेत असले तरी त्यांची देखील अवस्था उद्धव ठाकरेंसारखीच काही दिवसांनी होणार आहे. अशा लोकांनी सुद्धा सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि त्या ईव्हीएमच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे. महाराष्ट्रातून देखील एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी ईव्हीएमच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे. का तर आता त्यांना भारतीय जनता पक्षाने सोबत घेतलंय, परंतु 2029 हे वाईट काळ आहे. 2029 ला भारतीय जनता पक्ष ह्या दोन्ही पक्षांना बाजूला सारून स्वतःच्या हिमतीवरती निवडणुका लढवून ईव्हीएम वरती निवडून येणार असं चिन्ह एकंदरीत दिसतंय. त्याच्यामुळे ह्यांनी देखील सावध झालं पाहिजे, <clears throat> दोन्ही पक्षांनी देखील, आणि ईव्हीएम बाबत आंदोलन करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. म्हणजे ह्यांनी सुद्धा आपली भूमिका बदलली पाहिजे. परंतु आता हे भारतीय जनता पक्षासोबत असल्यामुळे भूमिका बदलू शकत नाहीत. परंतु देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये ईव्हीएम बाबतचा उद्रेक हा फार मोठा उद्रेक झालेला आहे. जे वंचित आघाडीचे जे प्रमुख आहेत प्रकाश आंबेडकर, त्यांनी देखील पाठीमागे ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन केलं होतं. तर बामसेप या पक्षाचे अध्यक्ष वामन मेश्राम यांनी देखील ईव्हीएमच्या विरोधात <clears throat> 2014 पासून आंदोलन सुरू केलेलं आहे. तर त्याला वेळेस त्यांना कोणी पाठिंबा दिला नाही, परंतु आता पाठिंबा देण्याची गरज आहे, सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे. आता महाराष्ट्रातून म्हणजे शरद पवार यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे उत्तम जानकर यांच्या माध्यमातून आणि त्या मारकडवाडी या गावाच्या माध्यमातून लोकांना कळलं की ईव्हीएम मध्ये गडबडी होती. मारकडवाडीच्या लोकांनी हा जो ठिणगी पेटवलेली आहे, या ठिणगीचा वनवा हा महाराष्ट्रभर पेटल्याशिवाय राहणार नाही, देशभर पेटल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळं ईव्हीएम ही हटवावंच लागणार आहे.
लोकांचा जेवढा रेटा जास्त तेवढं EVM ला विरोध जेवढा जास्त असेल तेवढं ती EVM हटवण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. आता भारताचा जो निवडणूक आयोग आहे हा तर भारतीय जनता पक्षाचाच आहे. महाराष्ट्रातला निवडणूक आयोग आहे चोकलिंगम, तो देखील भारतीय जनता पक्षाचा आहे. आता हेच मंडळी आपल्याला म्हणणार आहेत की EVM चांगलं आहे. आता म्हणतात बी EVM चांगलं आहे, हेच EVM हटवू देणार नाही ते, परंतु जनतेच्या रेट्या पुढं ह्यांना EVM काढावंच लागणार आहे. जसं श्रीलंकेमध्ये परिस्थिती झाली, बांगलादेशमध्ये झाली, तशी जर देशाची परिस्थिती झाली तर मात्र ह्यांना देश सोडून पळून जावा लागेल. तशी परिस्थिती न होता वेळीच देशामधलं EVM हे हटवलं पाहिजे आणि <clears throat> EVM हटवून देशाची लोकशाही वाचवली पाहिजे. आता आज शरद पवार काय सांगतायत, कशी दिशा ठरते, तर त्यांनी देखील सांगितलेलं आहे की आपण सुप्रीम कोर्टात केस दाखल करू. कालच त्यांनी सुप्रीम कोर्टात जे काम करणारे वकील आहेत मनु सिंघवी यांचा देखील वेळ मागितलेला आहे. परंतु सुप्रीम कोर्टामध्ये जाणं हाच पर्याय नाही. आपण पाहिलं की सुप्रीम कोर्ट जे होतं चंद्रचूड म्हणून, आपण चंद्रचूड पाहिलं की सुरुवातीच्या काळात लोकांना वाटलं चंद्रचूड फार कडक माणूस आहे, शिस्तीचा माणूस आहे, पण ते तर सगळं भारतीय जनता पक्षाचाच निघाला तो माणूस. त्याच्यामुळे त्या माणसाबद्दल सुप्रीम कोर्टाबद्दल काय माणसं अपेक्षा ठेवणार आहेत. तर तसंच जरी महाराष्ट्राचं सुप्रीम कोर्ट, देशाचं सुप्रीम कोर्ट असलं आणि तिकडे जरी गेलं, उद्या सुप्रीम कोर्टाने 10 वर्ष निकाल नाही दिला तर काय बॉम्ब मारत बसायचं का परत? त्याच्यासाठी जनतेनं आवाज उठवणं महत्वाचं आहे. जनतेतूनच रेटा गेला पाहिजे EVM विरोधात, तरच EVM हे देशातून हद्दपार होऊ शकतं, नाहीतर कोर्ट कचेरीने EVM हद्दपार होऊ शकणार नाही. फार फार तर कोर्ट सांगन तेवढ्या एका तालुक्यापुरती निवडणुका घ्या आणि सगळीकडे परत EVM लावा असं कोर्ट सांगल. का तर कोर्ट हे भारतीय जनता पक्षाचंच आहे, त्याच्यामुळं कोर्टावरती देखील लोकांचा विश्वास राहिलेला नाही. परंतु आज रोजी असं झालेलं आहे की देशामध्ये <clears throat> उद्रेक झालेला आहे, उद्रेक EVM मशीनचा. त्याच्यामुळे लोक हळूहळू हळूहळू एकत्र यायला लागलेले आहेत आणि EVMच्या विरोधात आंदोलन करायला लागलेले आहेत. आणि त्यामुळेच आपण म्हणतोय की महाराष्ट्रात EVM, महाराष्ट्रात देशात पुन्हा निवडणुका घ्या, हेच आपण एकंदरीत सांगतोय. तर आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण सर्वांनी <clears throat> Bhimrao Kadale Patil हा चॅनल सबस्क्राईब करावा, हीच आपल्या सर्वांना विनंती. आज एवढंच, इथंच थांबतो. कॅमेरामॅन अनिकेतचं मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.